घरात घुसून जबर मारहाण करून 6 वर्षे लहान मुलीस हिसकावून नेले, तसेच विनयभंग करून अंगावरील दागिने ओढवून नेल्याबाबत महिला बालकल्याण विभाग मुंबई या ठिकाणी तक्रार अर्ज केला आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की सदर निलोफर हिचे फिर्यादी अली शान यांच्या मुलासोबत लग्न झाले होते. त्यांच्या वैवाहिक वाद चालू आहे व त्यांची 6 वर्षीय मुलगी हुमेरा ही आजीबरोबर राहत होती. आजीबरोबर खेळत असताना रसूल शेख याने व त्याच्यासोबत असणारे रफिक कदीर बेग, निलोफर सय्यद यांनी लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक करून माझ्या मुलाला व पत्नी यांना जबर मारहाण केली. या संदर्भात शहर पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करता साधी अदखलपात्र गुन्हा नोंदवून कोणतीही कारवाई केली नसून आम्हाला न्याय मिळावा याकरता महिला बालकल्याण विभाग मुंबई यांच्याकडे दाद मागितल्याची माहिती अलीशान सय्यद यांनी दिली. क्या नाम आपका?
आलीशान सय्यद रज्जाक सय्यद.
कहाँ रहते?
लाटे बस्ती, लिपनी वडगाव पाता.
अच्छा, क्या हुआ था उस दिन, क्या घटना घटी थी?
उस दिन रसूल शेख, रफीक बेग, नीलोफर आए, घर में घुसे, बच्ची को मेरे हाथ में से खींचे, हाथ में से खींचे, खींचने को लगे तो मेरे कान के पीछे मारे. लड़का बीच में आया, लड़के को मारे, मेरे घर वाले को भी मारे, मेरे मेरे मुंह में मारे, गले में का खींचे, कान में खींचे. रसूल शेख ने छोकरी को हाथ में से खींचे, मारने को लगे, कान में से खून आने लगा, मुंह में से खून आने को लगा. नीलोफर ने बाल पकड़ पकड़ के मारी, रसूल शेख ने कपड़े बिपड़े फाड़ा, मेरे दूल्हे को मारे, हम बेटे को भी मारे, सबको मारे. उन्होंने घर में घुस के छोकरी को हिसका के लेके गए.
तो उसके बाद आपने क्या पुलिस कंप्लेंट वगैरह किया है क्या?
पुलिस स्टेशन गए थे हम, उन्होंने हमारी लिख के ले, बोले का का मारे पूछे उन्होंने, हमने बोले हाँ. उन्होंने हमको चिट्ठी दे, हम एडमिट हो गए वहाँ जाकर, पर कोई आया नहीं. हम 5 दिन एडमिट थे.
अभी आपकी क्या मांग है?
हमारी मांग है कि हमारी लड़की इन्होंने ये करके हमारा दवा खाने खर्चा, गले में का कान में का गया सब ला के देना, दवा खाने का खर्चा ये करना, हमारी ये मांग है, उस पर एक्शन लेना.
सदर अर्जात रसूल शेख याने माझे ब्लाऊज फाडले, मला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले, तसेच यावेळी मी त्यांना आरडाओरडा करत असल्याचे रफिक बेग याने पाहिल्यानंतर त्याने माझ्या कानावर फटके मारून माझ्या कानातील असलेले 1 तोळ्याचे सोन्याचे झुमके जबरदस्तीने ओरबडून घेतले. निलोफर हिनेही मला व माझ्या पतीला हाताने मारहाण केली. तसेच रसूल आणि रफिक बेग यांनी देखील मला, माझ्या पतीला व माझ्या मुलास लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून जखमी केले व मुलगी हुमेरा ही जबरदस्तीने घेऊन गेले व परत आमच्या नादी लागले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याचे या अर्जात म्हटले आहे. तसेच बीट अंमलदार यांनी आरोपींना बोलावून सोडून दिल्याचेही नमूद केले आहे.
सदरचा प्रकार हा अतिशय गंभीर असून पोलिसांनी केवळ अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून आरोपी विरुद्ध कोणतीही कारवाई केलेली नाही. तरी आपण सदर प्रकरणाची रीतसर चौकशी करून मला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी या अर्जामार्फत पीडित महिलेकडून केली जात आहे. Tiranga NEWSसाठी गणेश ताकपेरे, श्रीरामपूर.